वहिनी सारखा निघत्यात निघत्यात फोटो सारखा सारखा, लय रडारडी करू नका. काय झालं? अय रामाच्या पारे इठूच्या दारे. काय झालं कृष्णा?
लांब जायची ना, आपले दिवस राहणार रडणार रडणार. कधी ना कधी जायचं नसतं.
अय अय शांताबाय,
अजून लय पार्क आहे.
अ, कुठं चालली रडून रडून? अय हुर्र हुर्र, अ, काय रडताय तुम्ही?
कसला हसू म्हणायचं पोरीच्या चेहऱ्यावर, पोरीच्या चेहऱ्यावर कसला हसू या.
ए कृष्णा गाणं कमी कर. हम्म चलो बसो बसो बसो, रडो मत रडो मत. रडा रडी नहीं करने का, बोली बात नहीं उसमें रडा रडी करने का.
तिथला फोक काढ र, आणि मी तिथं बसतो. फोक काढ तिथला.
नको आहे ती इमोशन असतात, भावना असतात. तुझं काय फोकन ठोक ठोक लाव साबण करा गो.
आला का ही स्वतः रडते, दुसऱ्या रडवते ती. फोक काढ, सरकून काढते.
असू दे चला.
वाईट वाटतं माणसाला.
कुठं वाईट वाटाय ते दिल्ली मुंबईला चालली वय. दोन मिनिटं.
दिल्ली मुंबईचं नाही, पण आपली किती जरी आहे, पण आता इथनं परकी होणार आहे ह्याचा आपल्याला वाटतं.
काकीनं एका शब्दात सांगितलं, सगळेजण गप्प बसा.
आणि सगळ्यांचं तीच जीवन आहे बाईचं.
हम्म, बरं दाजी नाही ना, दाजीने इथं हांबारडा फोडला असता.
बापाची तर लय लाडकी असते.
आपा आलं काय की आता रडायला, काय माहिती बाबा.
हाताला हे जा,
टापर बांधून रडतात काय की आता.
हाताला हे जा,
टावेल दे ग,
तुझ्या टावेल दे.
टावेल दे.
आहे की तुझ्या टावेल?
थांबला का तुझं काय इथं काय तुझं काय
तुझं आहे की टावेल?
ती नाही माझा दे.
ते काय करायचं आता? ही घालून आंघोळ घालायची ना.
हम्म, आंघोळ घालायचं.
चल शिटी, तुला कधी सोडायचं नवरदेवाच्या घरी? उद्या
उद्या ते मनाने जाते, सोडवायचं म्हणलं तर जाते, नाही म्हणलं तर जाते.
जातीच वय.
हम्म, आता झाली लोकांची परकी झाली.
माझं पिवड्या पण होईल ग बाबुड्या.
अं, मग तर आठवते त्या टायमाला.
ए पिऊ, तुला कुठं नेऊ बाबू?
काय झालं तुम्हाला वारडाय?
टावेल दे पप्पाला.
हा, दोघी जणी काढा.
ए ताई सर माग.
झाले पाच जणी हळदी कुंकू लावून द्या.
झालं बस चला,
हसतोय म्हणायचं.
हम्म, दोघी जणी लावा. मळी काढा दोघी जणी.
रडू नका.
झालं तिघी जण झाल्या. अरे आले की ये.
लग्न व्हायच्या आधी चालू ह्यांचं रडा रडी देवा.
बरं झालं, नवरी काढायला दारात उभा राहायला. बघ किती भाग्य तुझं मोठं, देव उभा राहिला दारात तुझ्यासाठी.
हम्म. काय
ठेवा खाली
देव बाप्पा आले
काढा मग पाच जणी.
नको बस.